हो हो हे गाईज, नमस्कार सर्वांना. मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ थोडासा आगळा वेगळा होणार आहे, कारण ह्या ज्या बकऱ्या आहे ना, ज्या पाठीमागे दिसत आहे तुम्हाला, या बकऱ्यांनी मला एक वेगळी ओळख मिळवून दिलेली आहे. कोणी रंधे भैया म्हणतं, कोणी शेळीपालक म्हणतं, कोणी काय म्हणतं, कोणी काय म्हणतं. आणि हो मित्रांनो, बरेच लोक ना डकतात सांगायला की मी शेळीपालक आहे किंवा मी शेळ्या पाळतो. माझ्या माझ्या वयाचे जे मित्रपरिवार आहे, जर मला चालता बोलता जर कोणी म्हणलं ना, दादा तू काय करतो, मी डायरेक्ट बोलत असतो, मी शेळीपालन करतो. नाही नाही, मग ते कशी विचारतात माहिती आहे का तुम्हाला? अरे हो, ते तर करतोच, पण आणखी काय करतो? अरे बाबा, मी हेच करतो, आणखी काय करायचं आहे तरी. म्हणजे लोकांना ना शेळीपालनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे आता सध्याच्या काळामध्ये. बहात्तर टक्के लोक मटण खातात भारतामध्ये आणि लोक म्हणतात शेळीपालन करतोय आणि आणखी काय करतोय, म्हणजे इतके खतरनाक लोक आहेत. असो मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे माझ्या बाऱ्यात. मी आहे ओमराज रंधे, आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी बरेचसे काही टॉपिक कवर करणार आहेत आणि प्रत्येक टॉपिक जो कमेंटमध्ये लिहून टाकेल, जसं की वरती समजा लिहेल ओमराज ओमराज भाऊचं पूर्ण नाव, त्याचं वय, तो काय करतो, तो काय करत नाही, असं जर कोणी कमेंटमध्ये लिहून टाकलं तर मी त्याची कमेंट नक्कीच पिन करेल. आणि आपल्या दहा प्लस एकच्या समारंभामध्ये तर आपण सहभागी होतच आहोत. तर चला मित्रांनो, सांगतो तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती, तोपर्यंत तुम्ही शेळ्या बघा. बघा कशा चरताय. आपण ही पाठ भरवली बरं का काल. आज तारीख I think चार फेब्रुवारी, तीन फेब्रुवारीला हिची भरवली आता आपण. म्हणजे किती, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, जुलैमध्ये ती शेळी येणार. ऐन पावसाच्या कामामध्ये ती शेळी येणार, रिकामच काम आहे. पण असो, एकादर एका अर्ध पिल्लू असल्यावर काय फरक नाही पडत. बाकी मित्रांनो, चला सांगतो तुम्हाला माझ्या बाऱ्यात सर्व काही. तर मित्रांनो, सर्वप्रथम माझं पूर्ण नाव, माझं पूर्ण नाव आहे मित्रांनो ओमराज ताराचंद रंधे. मी माझा पत्ता जर सांगायचं ठरलं तर मी एका गावात राहतो. गावाचं नाव आहे हडस पिंपळगाव. सध्या मी मळ्यात राहतो, पण गावाचं नाव माझ्या हडस पिंपळगाव आहे. तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, वैजापूर जरी तुम्हाला माहिती नसलं तरी आपलं लासूर स्टेशन किंवा मग छत्रपती संभाजीनगर तर सगळ्याला माहितीच आहे. नसन माहिती तर ते तुमचं दुर्दैव, असन माहिती माझ्यामुळे तर ते तुमचं सुदैव. काही असो, छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणारा मी वैजापूर तालुक्यातल्या एका हडसपिंपळगाव अशा छोट्याशा गावात मी राहतो, जिथलं मतदान बाराशे तेराशे आहे. थोडंफार कमी जास्त असू शकतं एक्झॅक्टली. याच वर्षी माझंवालं आत्ता एक दोन तीन महिने झाले तेव्हा माझंवालं वोटर I D आलं. तर तुम्ही एक विचार करू शकता माझं वय किती असेल. असो, मी सांगून देतो, सतरा ऑगस्ट दोन हजार पाचचा माझा जन्म, म्हणजेच माझं वय आहे अठरा वर्ष चार पाच महिने. काही लोकांना मी गेस करायला लावलं होतं की माझं वय वगैरे किती असेल. तर मित्रांनो बऱ्याच लोकांनी जवळपास जवळपास सांगितलं, कोणी म्हटलं एकोणीस, कोणी म्हटलं वीस, कोणी म्हटलं एकवीस. तर मित्रांनो माझं वय आहे अठरा वर्ष. आणि तुम्ही बघू शकता ह्या आपल्या शेळ्या आहेत. शेळीपालन सध्या करतोय मी. शेळीपालनाव्यतिरिक्त आता बरेच लोक विचारतात तर काय करतो. मित्रांनो मी सर्वप्रथम एक यूट्यूबवर व्हिडिओ बनवण्याचं काम तर मी करतोच. त्यानंतर शेळीपालन आपलं चालूच आहे. त्यानंतर कोंबडीपालन देखील मी करतो. त्यानंतर मित्रांनो शाळेमध्ये आठवी इयत्ता आठवीचे लेक्चर्स मी घेत असतो ट्युशनवर. विषय जर म्हटलं तर सब्जेक्टमध्ये मी सायन्स आणि मॅथ हे दोन्ही सब्जेक्ट त्यांना शिकवतो. आणि हे माझं एक दोन तीन घंट्याचं दिवसातलं दिनचर्या असते. बाकी खूप जास्त काही करत नाही आहे. आता बघू, जर वेळ मिळाला मला तर गुजरातमध्ये जाऊन व्हिडिओ बनवण्याची संधी जर भेटली तर गुजरातमध्ये जाऊन मी व्हिडिओ बनवणार आहे. तर तुम्हाला जर ते व्हिडिओ बघायचे असेल मित्रांनो तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करू शकता. बाकी तुम्हाला काही डाऊट होते की मी कुठं राहतो, माझा पत्ता काय, तर ते मी सांगितलेलं आहे. माझं वय मी तुम्हाला सांगितलेलं आहे. मी शेळीपालन करतो हे तुम्हाला कळलं आहे. बाकीचं आणखी काय काय करतो तेही सांगितलं. शिक्षण वगैरे मित्रांनो चालू आहे. मुक्त विद्यापीठामधून मी बी कॉमला ॲडमिशन घेतलेलं आहे सध्याच्या काळामध्ये. पण समजा ते फक्त एक डिग्री मिळवण्यासाठी म्हणू शकतो तुम्ही घेतलं होतं, पण नंतर एक रुची आली आणि त्यामध्ये सुद्धा मी अभ्यास चालू केलेला आहे आता. बरंच काही सामाजिक हेतू वगैरे असं त्याच्यामध्ये शिकायला मिळतं, त्यामुळे एक रुची वाढत गेली आणि मी ते पुस्तकं वाचत असतो. बाकी मित्रांनो पुढं प्लॅन आहे माझावाला की गुजरातून शेळ्या इम्पोर्ट करून आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक चांगला क्वालिटीचा दर्जा असलेला माल प्रोव्हाइड करणं हे माझा प्लॅन चालू आहे. आता कोणी म्हणतील दलाली करण्याचा प्लॅन आहे, कोणी म्हणतील व्यापारी करायचा प्लॅन आहे, कोणी म्हणतील पैसा कमवण्याचा प्लॅन आहे. ज्याला जे म्हणायचं ते म्हणा, मला त्याशी फरक पडत नाही. मला माहिती आहे मी काय करतोय काय नाही करत. आणि हो मित्रांनो, माझे बरेचसे प्लॅन होते या एक तारखेला, म्हणजे फेब्रुवारी नाही जानेवारीच्या एक तारखेलाच मी एक नवीन सिरीज लॉन्च करणार होतो. त्यानंतर कांदा लागवड आली आणि शेतकऱ्याचं असंच असतं मित्रांनो, ढकलत ढकलत आता खूप वेळ झालेला आहे. आणि त्या सिरीजचं मला तरी वाटतं मी <coughs> असो, ती सिरीज मी लवकरच लॉन्च करण्याचा प्रयत्न करणार आहे. सिरीजमध्ये काय काय असणार ते तुम्हाला सांगतो मित्रांनो. त्या सिरीजमध्ये मी छोटे छोटे बिझनेसेस कसे करू शकतो आपण आणि बिगर लाज बाळगता आपण पैसा कसा कमवू शकतो एका इमानदारीच्या पद्धतीने. कारण लोक बरेच ब्लॅक वगैरे वगैरे रस्ते चा पाठिंबा घेऊन बिझनेस करत असतात. तर आपण इमानदारीने कसा बिझनेस करू शकतो चांगल्या प्रकारे, या सिरीजमध्ये माझं तेवढंच एक उद्देश होतं. बरेच आपली आडमाप दीडशे कोटी जनता आहे आपल्या भारतामध्ये आणि एवढे सगळे लोक नोकरीच्याच मागं लागले. म्हणजे त्यामधले थोडेफार किंचित असतील झिरो पॉईंट एक टक्के लोक ज्यांना बिझनेसचं खरं खुरं असं वाटतं की थोडाफार बिझनेस करावा. बाकीच्यांचं तर असं असतं की बाबा कुठंतरी जॉबला लागू आणि मग बिझनेसचं बघू. आणि सगळ्यांचं असंच असतं मित्रांनो. तुम्हाला सांगतो मी, लग्न होणार नाही वगैरे, तर ते काळजी घ्यायचं काम आपलं नाही मित्रांनो. पैसा आल्यावर लग्न आपोआप होत असतं. तर त्यामुळे तो विषय ते मी डोक्यातून काढून टाकला. बरेच लोक विचारत होते, दादा तुझं लग्न वगैरे झालं आहे का, किंवा मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तुझ्या गर्लफ्रेंड आहे का किंवा तुझं लग्न झालं आहे का. तर मित्रांनो माझं लग्न तर झालेलं नाही आहे आणि गर्लफ्रेंड वगैरे याच्यासाठी माझ्याकडं रिक्त वेळ नसतो. नाही तर मग गर्लफ्रेंड बनवायला काही हरकत बी नाही. पण मग कसं असतं मित्रांनो, आपल्याकडं आहे या शेळ्या बकऱ्या आणि कोंबड्या वगैरे आणि बरंच काही अभ्यास करण्यासारखं आहे, अनुभव घेण्यासारखं आहे. तर गर्लफ्रेंड वगैरे त्याच्यासाठी त्या, त्या गोष्टीसाठी माझ्याकडे एक पुरेसा वेळ नसतो असं तुम्ही म्हणू शकता. कारण कसं असतं, त्या गोष्टी मी खूप जवळून अनुभवतो की जे माझे मित्र परिवार आहे जे की मुलींच्या नादी लागतात असं म्हणणार नाही मी, मुलं बी काही साधे नसतात आणि मुली बी काही साध्या नसतात. पण त्या गोष्टीसाठी काय असतं मित्रांनो, एकदा माणूस त्या लूपमध्ये जर अडकलं, रहाट पाळण्यासारखा रूप असतो, तर त्याच्यामध्ये असं तलपीसारखा माणूस असं डुबतच जातं त्या गोष्टीमध्ये. त्यामुळे मी त्या गोष्टीपासून सध्या तरी दूर आहे आणि प्रयत्न करीन की त्यापासून दूर. त्यानंतर तलपीचा विषय जर केला मित्रांनो, तर मला एक फोन ॲडिक्शन सोडून दुसरी कोणतीही तलप मी म्हणणार नाही की आहे म्हणून. आहे एखादी तलप, पण व्यसनाची तलप नाही आहे मित्रांनो. म्हणणार नाही मी गुटखा वगैरे हे जे असतं किंवा मद्यपान वगैरे, तर याची तलप मला कुठल्याही प्रकारची नाही. महादेवाच्या पिंडीवर हात ठेवून मी हे म्हणू शकतो की मला गुटखा वगैरे अशा गोष्टीची ते तलप नाही आहे. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा प्रश्न सुटला असेल माझ्या बाऱ्यात तर तुम्ही नक्कीच सांगा. मी आत्ताच बारावी पास आउट आहे मित्रांनो, मागच्या वर्षी फर्स्ट इयरला मी ॲडमिशन घेतलं आहे मुक्त विद्यापीठातून. बाकी शिक्षण झालं माझंवालं, डेली लाईफस्टाईल झाली, त्यानंतर व्यायाम वगैरे मी रोज करतो मित्रांनो. बकऱ्यांमागेच भरपूर व्यायाम होतो, त्यामुळे आता सध्या तरी रनिंग वगैरे असला काही स्पेशल व्यायाम मी करत नाही. पण असो, शेतकरी आहे, व्यायाम इतका होतो दिवसभरात की बास कधी. बाकी हे बघू शकता तुम्ही, बकऱ्या किती मस्तपैकी चरता इकडे. आणि I hope तुम्हाला सर्व काही गोष्टी माझ्या बाऱ्यात जाणून भेटल्या असेल या व्हिडिओमध्ये. ज्याला हा व्हिडिओ चांगला वाटला किंवा थोडासाही प्रेरणादायी वाटला ना मित्रांनो, तर एक प्रेमाची कमेंट खाली कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो एका नवीन टॉपिकसोबत. Bye bye. बऱ्याच लोकांना माहिती करून घ्यायचं होतं, तरी पण पुन्हा एकदा दोन मिनिटात माझा पत्ता सांगून देतो. मी राहतो हडस पिंपळगाव गावात, वैजापूर तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझं वय आहे अठरा वर्ष. मी बी कॉम फर्स्ट इयरमध्ये शिकत आहे, शेळी पालन करत आहे, कोंबडी पालन करत आहे आणि बऱ्याचशा काही गोष्टी या आयुष्यामध्ये अनुभवत आहे. आणि तुम्हा सर्वांना प्रेरणा देण्याचं काम तर मी करतच आहे, परंतु तुमच्या सर्वांकडून प्रेरणा घेण्याचं कामसुद्धा करत आहे की एका शेळी पालकाला किंवा एका विद्यार्थ्याला आपली जनता किती सपोर्ट करते हे मला एवढ्या याच्यातून कळलं की बरेच लोक आहेत की जे सपोर्ट करतात. झिरो पॉईंट एक टक्का लोक असतात की जे टांग खिचतात, पण ते त्यांचं कामच असतं. बाकी तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद, एवढा सगळा सपोर्ट तुम्ही करताय. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.